नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, गोकुळाष्टमी दोनच दिवस झालेले आहेत. आता गणपतीची चाहूल लागलेली आहे आणि लोक आता गणपतीच्या तयारीला लागलेले आहेत. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. पावसाची जा ये चालू आहे, ज्याला श्रावणसरी म्हणतात त्या श्रावणसरी आहेत आणि माझ्या मागून तुम्हाला दिसेल सगळं काही हिरवंगार झालेलं आहे. आता पुण्या मुंबईकडे पाट द्यायला काही गरज नसते. कारखाना तयार असतो, तुमचे गणपती ठेवलेले असतात करून. तुम्ही जायचं पाट घेऊन आदल्या दिवशी आणि पाटावर गणपती घेऊन यायचं. पण आमच्याकडे सिंधुदुर्गामध्ये आधी पाट द्यावा लागतो गणपतीचा. गणेश चित्रशाळेमध्ये पाट देऊन द्यायचा, मग त्या पाटावरती तुमचा गणपती तयार होणार आणि मग जाऊन तो आणायचा. तेव्हा आपण आत्ता गणपतीच्या निमित्ताने निरनिराळ्या चित्रशाळा गणेश मूर्तींनी गजबजलेल्या आहेत, तर त्या पाहायला जाऊया. चला. नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत आकेरी ता. कुडाळ इथल्या जय गणेश चित्रशाळेमध्ये. गावडे म्हणून प्रसाद गावडे त्यांची ही चित्रशाळा आहे. तेव्हा आता आपण बघूया आतमध्ये जाऊन. हे बघा, हे सगळे रंगवलेले गणपती आहेत. म्हणजे फायनल काम करायचं आहे, पण रंगकाम चालू आहे. हे गणपती आहेत. हे असे इथे गणपती आहेत. गोकुळाष्टमी झालेली आहे, त्यामुळे आता जवळपास 90% गणपतींचं काम पूर्ण झालेलं आहे. तिकडे काम चालू आहे. हे बघा, हे गणपती हे नेण्यासाठी तयार आहेत. पाट लोकांनी दिलेले आहेत आणि त्या पाटावरती गणपती ठेवून त्यांचं हे काम चालू आहे. हे बघा, हे बारीक अशा स्वरूपाचं काम आहे. काय नाव आपलं?
रोहन गावडे.
हा?
रोहन चंद्रकांत गावडे.
रोहन चंद्रकांत गावडे. हे काय तुम्ही करतात आत्ता?
सोनेरी.
हा, सोनेरी रंग, हा, दागिन्यांना वगैरे.
सोनेरी दागिने.
हे बघा, हे गणपतीचं काम चालू आहे. हे गावडे साहेब इथे तन्मय होऊन आपलं काम करतायत. अर्थात तन्मयता नाही तर काम सुबक आणि चांगलं होणार नाही. त्या गणपतीमध्ये प्राण ओतणं हे काम हे रंगकामाचं असतं.
माझे सिच्युएशन सारखें ना तेन्ना.
प्रत्येकाचो जाता वेगवेगळा. त्याप्रमाणे काम.
ते घाल्लेलें ना जाल्यार तुका हांवें डायरेक्टूच सांगलेलें न्हू, हांव तुका डायरेक्ट पेंटर हाडून थंय बसयता तुका.
गावडे, इकडे या ना. इकडे. काय नाव आपलं?
प्रसाद गावडे.
प्रसाद गावडे. म्हणजे ही चित्रशाळा तुमची आहे?
हो.
किती वर्ष हा व्यवसाय करताय?
6 वर्ष झाली.
6 वर्ष झाली. तर किती गणपती आहेत?
नवीन 175 आहेत.
175 आहेत.
होय.
म्हणजे फार पूर्वीपासून काम सुरू करायला लागलं असेल.
होय होय, जून महिन्यामध्ये.
जून महिन्यामध्ये काम सुरू केलं.
होय होय.
मग हे सगळे गणपती काय शाडूच्या मातीचे आहेत?
हो, नाही, मातीचे आहे, चिकण मातीच्या.
मातीचे आहेत, चिकण मातीचे.
होय, रेग्युलर.
अच्छा, म्हणजे जड असणार ते.
हो.
म्हणजे हे तर प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे तुम्ही नाही वापरत?
नाही नाही, प्लॅस्टर नाही नाही, प्लॅस्टर नाही नाही.
विघातक वगैरे असं काही नाही? पर्यावरण पूरक आहे सगळं.
हो, पर्यावरण.
Very good. हे आहेत प्रसाद गावडे आणि इथे हे रंगकाम चालू आहे. आता 15 दिवसावरती गणपती आलेले आहेत, तेव्हा हे बघा, हे या पद्धतीनं काम करतायत. हा बघा, हा रंग, ही स्प्रेगन आहे, त्याच्या सहाय्याने त्यांना हवा आहे तो रंग तयार करून ते त्या गणपतीच्या योग्य अशा भागांवरती ते स्प्रे करणार आहेत. बघूया आपण ते कसं करतात. हे पहा, गुलाबी रंगाची छटा या मूर्तीवरती आता चढायला लागलेली आहे. ही गुलाबी रंगाची छटा.
अशा पद्धतीने स्प्रे गननी पूर्वी हे काम सगळं हाताने व्हायचं, अत्यंत जिकिरीचं आणि कठीण काम असायचं. अजून आताही ते कठीणच आहे, कारण स्प्रे गन चालवण्याचा अनुभव आणि अंदाज हा महत्त्वाचा आहे. नेमका रंग तिथल्या तिथे तेवढाच पडला पाहिजे. हे अत्यंत कुशल कारागिरीचं काम आहे. तेव्हा मंडळी, हे आहेत प्रसाद गावडे आणि त्यांचा हा अतिशय मेहनतार असा हात. गणपती बाप्पा मोरया. ते इकडे रॉ अशा स्वरूपाचे गणपती आहेत. ते सगळं काम चालू आहे. मंडळी, आपण दुसऱ्या चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत. आकेरी बाजार इथल्या सुखकर्ता गणेश चित्रशाळा, राधाकृष्ण तथा बाबली नाईक यांच्या चित्रशाळेमध्ये आपण येतो. गणपती बाप्पा मोरया. ही एक मोठी चित्रशाळा आहे, खूप वर्ष जुनी आहे. हे बघा, हे मोठमोठे बाप्पा या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. राधाकृष्ण नाईक.
म्हणजे ते बाबली नाईक ते तुम्हीच का?
हा, बाबली नाईक.
अरे वा वा वा, छान छान.
हा.
तरी किती वर्ष हे व्यवसाय करताय तुम्ही?
वर्ष खूप झाली, 30 वर्ष झाली जवळजवळ.
30 वर्ष झाली. वा. तुमचे एक बंधू ते भाऊ नाईक कुठे आहेत का?
भाऊ नाईक, हो, ते पण हो.
हा भाऊराव, नमस्कार. हे किती गणपती आहेत इथे सगळे?
200.
200 आहेत.
हो.
वा. आणि हे कुणाकडे शिकलात तुम्ही?
कृष्णकांत घोगळे.
हा, कृष्णकांत घोंगडे, घोगळे घोगळे, हा, त्यांच्याकडे तुम्ही शिकलात.
घोगळे घोगळे घोगळे. हो हो.
वा.
हे आता तयार आहेत गणपती नाही?
हो, सगळे तयार आहेत. बरेचसे गणपती अजून तयार व्हायचे आहेत, काम चालू आहे.
हा, आता फक्त डोळ्याचं काम बाकी आहे, महत्वाचं काम ते असतंय.
हो हो हो, ते आहे अजून.
हा,
सोनेरी अतिशय 50% काम आहे आज.
साधारण किती रुपयांपासून किती रुपयापर्यंत असते अंदाज?
अंदाज तसा आत्ता सांगता येणार नाही. साधारण 2000पासून ते 10,000पर्यंत होता.
अच्छा, ही रेंज आहे साधारणपणाने.
हो हो
अच्छा, वा. सगळ्या लोकांनी आपापले पाट आणून दिलेले आहेत आणि त्या पाटांवरती प्रत्येकाचे गणपती विराजमान झालेले आहेत.
हो हो हो.
आपला पण गणपती आहे का इथे?
आम्ही ॲडव्हान्स घेत नाही, पाठ आज
आम्ही यांचे मित्र.
तुम्ही मित्र आहात.
घेत आहे.
मला वाटलं तुम्ही पाट दिलाय आणि बघायला आलाय काम कुठपर्यंत आलंय.
हे मित्र आहेत, ते बॉम्बेला असतात.
मी डॉक्टर आहे,
ते बॉम्बेहून आत्ता गणपती बघायला आले.
आयुर्वेदिक डॉक्टर आहे,
अच्छा अच्छा, छान छान. काय नाव आपलं?
हे डॉक्टर आहेत.
डॉक्टर विलास गावडे.
विलास गावडे. वा, चांगलं आहे, व्हेरी गुड.
हे लहान चिरंजीव.
हे चिरंजीव त्यांचे धाकटे भरत नाईक.
हो, परत नाही.
हे काम चालू आहे या ठिकाणी.
हो, हे बघ,
वा, शेषशाही.
दुसरं आहे ते
हा, हे शेषशाही विष्णू आहेत.
हो
तुम्हाला वाटेल हा सार्वजनिक आहे, पण नाही, हा सार्वजनिक नाही.
हो,
इथे सिंधुदुर्गामध्ये गावांमध्ये घरातच आपल्या अशी चित्र वगैरे असलेले मोठाले गणपती बसवले जातात.
गावात हा हो,
कसं सुंदर
हा पुढचा आहे दशम केला.
लक्ष्मी आणि हे आहेत.
हो, लक्ष्मी कशावर आलेली आहे.
हे लक्ष्मी पाय चेपते आणि या शेषावरती हे भगवान विष्णू आरूढ झालेले आहेत.
हो
दोनच दिवस झालेत गोकुळाष्टमी होऊन.
हो,
वा, गोपाळकृष्ण महाराज की जय. हा एक सुंदर गणपती आहे मोठा, जवळपास तरी 7 एक फुटाचा असेल.
हा एकदा हे दशमुखी रावण
हा, हे बघा, एक कैलास पर्वत, कैलासासहित हा शंकर महादेवांना त्यांच्या रूपामध्ये हा गणेश हा केलेला आहे.
कैलास पर्वत घेऊन जातात ते, कैलासासहित शंकरांना घेऊन जातात ते, शंकर महादेवांना घेऊन जातात. हा
तर कैलास पर्वत हलवणारा हा दशानन म्हणजे रावण या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
हा, रावण.
वा, सुरेख. अरे वा, इकडे स्वामी समर्थही आहेत.
हो.
वा वा वा, हे इथे स्वामी समर्थ आहेत. गणेशाबरोबर त्यांची स्थापना होणार आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. वा, हा एक पूर्णपणे तयार झालेले गणपती आहे तिथे.
हे बघा, हे म्हणजे नेण्यासाठी तयार आहेत. हे सगळं रंगकाम इथे तयार झालेलं आहे. हे बघा, हे डोळ्या बिळ्यांसकट संपूर्ण दागिने वगैरे हे तयार केलेले आहेत.
हे आपले लक्ष्मीकांत, आपले लक्ष्मण राऊळ, हे आबा जरा वर तोडकर.
हा,
हा, हे लक्ष्मण राऊळ.
हे लक्ष्मण राऊत. वा,
आम्ही म्हणजे पूर्वी आम्ही 4 माणसांनीच हे सगळं उभं केलेलं आहे.
अरे वा वा. आता किती माणसं आहेत?
आत्ता माणसं 18 आहे.
बापरे, 4 माणसांपासून सुरुवात झालेली ही गणेश चित्रशाळा आता 18 माणसांपर्यंत पोचलेली आहे. चांगली आहे, प्रगती चांगली आहे. कोण म्हणतो सिंधुदुर्गात प्रगती होत नाही म्हणून?
हो, होते तर केलं तर सगळं चांगलं करायला पाहिजे. सगळं कुठेही काही चालू शकतं.
खरं आहे.
चांगलं असेल तर कुठेही चांगलं चालू शकतं.
आणि आता जास्तीत जास्त लोक गणपती आपल्या घरी आणतात, त्यामुळे या व्यवसायाला काही मरण नाही आहे.
हो
जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये यायला पाहिजे.
हो
अर्थात ही कला आहे, ज्याच्यामध्ये अंगात कला असेल त्यालाच इथे वाव आहे आणि मेहनतीला पर्याय नाही.
हो, बरोबर. नाही.
ढोर मेहनत केली पाहिजे.
आणि सगळी माणसं आपली कारागीर आपले आहेत, ते सगळे कारागीर आवडीनं, प्रेमानं, हक्कानं आपलं म्हणून करतात.
हा, तेच आपलं म्हणून केलं तरच गणपती चांगले होतील.
हा, त्यामुळे त्यामुळे एवढं हे सगळं साकारणं शक्य झालेलं आहे.
कारण तुम्ही बघत असाल की हे छापाचे गणपती नाही आहेत.
हो. नाही.
म्हणजे जशा पेणच्या मूर्ती सगळ्यात सारख्या दिसतात, 100 गणपती सारखेच दिसतात, तसे हे सारखे दिसत नाही आहेत.
हो हो. आपण पेंडियाने केलेले आहे, ते गोव्याचं आहे, हातीनच केलेलं आहे, बनवलेलं आहे.
हा, हे सगळे गणपती हाती बनवलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गणपती तुम्हाला वेगळा दिसेल.
तो गाडयेत गेलो तो.
एकात दुसरं तुम्हाला काही साम्य दिसणार नाही. आणि मागणीनुसार या ठिकाणी गणपती होतात. लोक सांगतात की आपल्याला कशा पद्धतीने गणपती हवा आहे आणि त्या पद्धतीने हे गणपती इथे बनवले जातात. हे वैशिष्ट्य आहे. हा बघा इथे, आता हे बघा, हे प्रत्येक गणपती वेगळे वेगळे आहेत. हे तुम्ही बघाल. आता हा गणपती बघा, हा मोठा आहे, हा लहान आहे. हे एका छापातले असणंच शक्य नाही. हा चांगला सुदृढ आहे गणपती. हे बघा, हे सगळे गणपती तुम्हाला वेगळे वेगळे दिसतील, एका छापाचे गणपती दिसणार नाहीत. हे बघा, हे हाती बनवलेले गणपती आहेत. शेषावर वरती आरूढ, शेषानी छत्र धरलंय या गणपतीवरती. या गणपतीची प्रभावळ बघा कशी सुंदर आहे. प्रत्येक गणपतीमध्ये काही ना काहीतरी वैशिष्ट्य आहे. हा बघा, हा महादेव गणपतीला आशीर्वाद देतोय.
मी पाहिजे.
हा महादेव गणपतीला आशीर्वाद देतोय. हे अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं
तुम्ही फक्त नाव घ्या ना, मी माझे आणि तुम्ही by Pramod Khare.
हे पहा.
मी माझे आणि
तुम्ही.
तेव्हा मंडळी,
सगळं लागतं.
आपला गणपती कुठला आहे? हा तयार आहे तो, हा मधला.
तो हा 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 हो.
वा वा, हा आमचा गणपती आहे. आमचा म्हणजे आमचे चक्रधर बाळू मोननकर यांच्या घरचा गणपती आहे. हा बघा, रंगवून तयार आहे. बाळू, घरी नेऊन पूजा करायची बाकी आहे.
हो.
भटजी कधी रात्री 2 वाजता नाही येणार का?
नाही, सकाळी येते.
सकाळी लवकर यायचं आहे. गेल्या वेळेला भटजीने दगा दिला होता. हे बघा, अतिशय सुंदर आहेत. गणपती बाप्पा मोरया.
होय.
हा सरडा आहे. सरडा, सरडा म्हणजे भीष्माने ज्याला कुरुक्षेत्रावर जाण्यापूर्वी बाणाच्या टोक्याने टाकला तो सरडा. तो एका झाडावर, काटेरी वृक्षावर जाऊन पडतो आणि तो त्यावेळेला शाप देतो भीष्माला. त्याचं आहे हे भीष्म इकडे आहेत बघा. हे भीष्म आहेत. त्या भीष्माने त्याला बाणाच्या टोकाला टाकलेला असतो. तो निवृंगाच्या झाडावर पडतो आणि त्याचं हे होतं. ही शंकर महादेव आहे. साईबाबांबरोबर नाचणारी पोरगी आहे ती. ही शंकर भगवान आहेत. पार्वती गणपती आहे. ती शंकर पार्वती आहे. देखाव्याची आहे चित्र.
दत्त महाराज.
हे दत्त महाराज आहेत.
हा मूषक.
मूषक. दळण करणारी जनाबाई आहे.
दळण करणारे जनाबाई.
जनाबाई. हे बालकती ब्रह्मा विष्णू महेश.
हे ब्रह्मा विष्णू महेश देवता.
दोन मूषक आहेत, एक भजन करणारा, दुसरा मृदंग वाजवणारा.
भजन करणारा आणि मृदंग वाजवणारा मूषक.
हो.
आणि त्या फोटो बरहुकूम हा गणपती बनवलेला आहे.
हा यजमानाने फोटो दिलेला आहे आणि या फोटोवरनं हा गणपती बनवलेला आहे. हा शेषावरचा गणपती आहे.
कालियावरती नाचणारा श्रीकृष्ण आहे तो.
कालियांवरती नाचणारा श्रीकृष्ण गणपती रूपात.
तर मंडळी, ही होती राधाकृष्ण तथा बाबली नाईक यांची गणेश चित्रशाळा, आकेरी, तालुका कुडाळ. मंडळी, हे विविध आकारातल्या मूर्ती बघून आपल्या डोळ्यांचं पारणं फिटेल. आत्ता हे सगळं निर्माणाधीन अवस्थेत आहे. ज्या वेळेला हे गणपती तयार होतील आणि लोक आपल्या घरी नेऊन त्यांची प्रतिष्ठापना करतील त्यावेळेला तो आनंद मोठा वेगळाच असेल. असो, मी हा व्हिडिओ इथे थांबवतोय. तुम्हाला हे जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट जरूर करा. मी त्यांच्यापर्यंत तुमच्या कमेंट पोचत्या करेन. तुम्ही त्यांच्या कलेची पावती त्यांना कमेंटद्वारे द्या आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.